बिचारा मतदार. मी काय पाहतोय लोकशाहीच्या उत्सवात नेत्यांचा सावळा गोंधळ. दिवसा रात्री काय चाललंय कळत नाही. टीकेचे बाण आणि टोकाचा प्रचार. चक्रव्यूहात अडकलाय मात्र बिचारा मतदार. कुणाकुणाचा गट, जो तो म्हणतो खरा आमचा गट. कुणाकुणाचा गट, जो तो म्हणतो खरा आमचा गट. मग खोटा कुणाचा गट? अजून गट पडतात रे. विकासाच्या नावाखाली नेत्यांची धारदार भाषणे, मतदाराला नुसती आश्वासने. बिचारा मतदार. पक्ष किती, गट किती सांगता येत नाही. पक्ष किती, गट किती सांगता येत नाही. रोज नवी समीकरणे आणि पक्षप्रवेश. रोज नवी समीकरणे आणि पक्षप्रवेश. कोण नेता, पदाधिकारी कोठे जातोय कळतच नाही. ब्रेकिंग न्यूजला मात्र जोर येतोय. चॅनलच्या आणि वृत्तपत्रांच्या गराड्यात काही शोधतोय मतदार, बिचारा मतदार. मोबाईलवरच्या सोशल मीडियाने तो मोबाईल भक्त झालाय. मोबाईलवरच्या सोशल मीडियाने तो मोबाईल भक्त झालाय. दिवसा रात्री हातात मोबाईल घेऊन तो वेडाच झालाय. दिवसा रात्री हातात मोबाईल घेऊन तो वेडाच झालाय. घरात मोबाईल, दारात मोबाईल, निवडणुकीत तो पुरता अडकलाय. बिचारा मतदार. कोण तळ्यात, कोण मळ्यात, कोण कुणाचा आशीर्वाद घेते. कोण तळ्यात, कोण मळ्यात, कोण कुणाचा आशीर्वाद घेते. कुणाला विठ्ठल दिसतो, कुणाला काय काय दिसते. नेत्यांच्या आणि उमेदवारांच्या नाना तरा. कोण पाया पडतो रे? कारण सगळेच खेळ चालू असतात. काहींचा कशाचा गेम, कोण कुणाचा गेम करतो, विश्वासच नाही कुणावर. पण राजकीय गेम मात्र पडद्यामागे चालूच असतो. बिचारा मतदार. राजकीय नाट्य घडत असतं. बैठकावर बैठका, अपरात्री, मध्यरात्री. विकास पाहिजे ना तुम्हाला? नक्की कोणाचा विकास? समजतंय पण कळत नाही. प्रसिद्धीचा बूम जोरात पळतोय. सेकंदा सेकंदाला ब्रेकिंग न्यूज होते. बिचारा मतदार. शेतकरी, मजूर मतदार मात्र भुकेला. नेता मात्र पंचतारांकित हॉटेलात बैठका करतोय. खारीक, बदाम आणि सार काही मेवा. मस्तवाल नेते आणि बिचारा मतदार उपाशी रे. येथे मात्र शांततेत सगळेच चालते. तळ्यात मळ्यात करते सारेच काचाच्या घरातले. टीका करून जोरात ढेकर मात्र बरोबर देते. आज यालाच विकासाचे राजकारण म्हणते, निवडणुकांचे गणित म्हणते. बिचारा मतदार, फक्त एका मताचा बिचारा मतदार.